समृद्धी आणि विकासाकरता भारत आणि अफगाणिस्तानची सामायिक बांधिलकी असून दहशतवादाचं उच्चाटन करण्यासाठी दोन्ही देशांच्या एकत्रित प्रयत्नांची गरज आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी म्हटलं आहे. भारताच्या दौऱ्यावर आलेले अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री मौलवी आमिर खान मुत्ताकी यांच्याबरोबर आज नवी दिल्लीत झालेल्या प्रतिनिधीमंडळ स्तरावरच्या चर्चेत ते बोलत होते. दोन्ही देशांना सीमेपलीकडून होणाऱ्या दहशतवादाचा सारखाच धोका असून भारताच्या सुरक्षेविषयी अफगाणिस्ताननं दाखवलेली संवेदनशीलता महत्त्वाची असल्याचं ते म्हणाले. अफगाणिस्ताननं पहलगाम हल्ल्याचा निषेध करून कोणत्याही स्वरूपातल्या दहशतवादाचं उच्चाटन करण्यासाठी घेतलेली भूमिका उल्लेखनीय आहे, असं जयशंकर यांनी सांगितलं. भारत आणि अफगाणिस्तान यांच्यात व्यापार आणि वाणिज्य क्षेत्रासह इतर अनेक क्षेत्रात दीर्घकालीन संबंध असून ते अधिक व्यापक करण्यासाठी भारत उत्सुक असल्याचं ते म्हणाले. दरम्यान ऑगस्ट 2021मध्ये तालिबानने अफगाणिस्तानवर ताबा मिळवल्यानंतर अफगाणिस्तानच्या वतीनं हा पहिलाच मंत्रिस्तरीय भारत दौरा आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं मुत्ताकी यांना भारताचा दौरा करण्यासाठी विशेष सवलत दिल्यानंतर ही भेट शक्य झाली आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.